नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज ढोकी येथील तेरणा सहकारी साखर कारखान्यावर तब्बल एक तपानंतर शेतकरी सभासद, ऊस उत्पादक यांचा स्नेह संवाद मेळावा पार पडला. हा मेळावा भैरवनाथ शुगर्सनं आयोजित केला होता. या मेळाव्यात बोलताना जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी आपण तेरणा कारखाना मी किंवा माझा भैरवनाथ ग्रुप विकत घेणार नाही. पंचवीस वर्ष मला हा का कारखाना भाडेतत्वावर चालवण्यास दिला असून मी पंचवीस वर्षानंतर हा कारखाना परत या कारखान्याचे सभासद असणाऱ्या, मालक असणाऱ्या सभासद शेतकऱ्यांना परत करणार आहे. लोक वावड्या उठवतात, त्या वावड्यांना थारा देऊ नका, त्याकडे लक्ष देऊ नका. यावर्षी गेल्या वर्षी मी आपल्या परिसरातील कारखाने जे भाव देतील त्यापेक्षा पंचवीस रुपये जास्त भाव देईल असं म्हणालो होतो आणि मी ते करूनही दाखवलं. यावर्षी आपण परिसरातील कारखाने जे भाव ऊसाचा ला भाव देतील त्यापेक्षा मी एक्कावन्न रुपये जास्त भाव देणार आहे असं त्यांनी यावेळी इथं जाहीर केलं. त्यांच्या या घोषणेनंतर उपस्थित सभासद शेतकरी उत्पादकांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत केलं. त्याचवेळी विरोधकांवर हल्ला चढवताना जिल्ह्यातील आणि या परिसरातील जे काळूबाळू आहे त्यांच्या घरात भांडणं आहे आणि ती त्यांच्या घरातील भांडणं आपल्या शेतकऱ्यांच्या घरात त्यांनी आणले आहे आणि त्यावर त्यांची राजकीय पोळी भाजत आहे. त्यांनी विकास काय केला हे अगोदर त्यांना विचारा. उगाच त्यांच्या भांड भांडणाकडे लक्ष देत त्यांच्या दो दोघांपैकी कोणाला तरी एकाला जवळ करत त्यांचा राजकीय <clears throat> फायदा होऊ देऊ नका असंही त्यांनी ठाम सर्व शेतकऱ्यांना बजावून सांगितले. आपण विकास काय असतो हे पाहायचं असेल तर परांडा भूम वाशी मतदारसंघात जावा, मी काय विकास केलाय ते पहा आणि मग त्याची चर्चा इकडं करा. समजा मी काय तिथं चुक चुकलो असेल तर मला सूचना करा, मी त्यात दुरुस्ती करीन असंही त्यांनी आवर्जून यावेळी स्पष्ट केलं. मेळावा सकाळी दहाची वेळ दिली होती, परंतु पावसाळी वातावरण आणि इतर याच्यामुळे मेळावा सुरू होण्यास जवळपास दोन ते अडीच तासाचा उशीर झाला. मेळाव्यात ढोकी ग्रामस्थांतर्फे ढोकीचे उपसरपंच अमोल पापा समुद्रे यांनी तानाजीराव सावंत यांचा सत् ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार केला. तर तेरणा संघर्ष समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा सत्कार भैरवनाथ शुगर समूहातर्फे तानाजीराव सावंत यांनी केला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा बँकेचे संचालक केशव सावंत, शिवाजी अप्पा कापसे, दत्ता साळुंके, सूरज साळुंके त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थित होते. मेळावा व्यवस्थित पार पडला. मेळाव्यासाठी भैरवनाथ शुगर्सनं अगदी चोख अशी व्यवस्थाही केली होती. मेळाव्यानंतर स्नेहभोजनाचं पण आयोजन करण्यात आलं. तानाजी सावंत यांनी आज <clears throat> एक प्रकारे येऊ घातलेल्या विधानसभे विधानसभा निवडणुकीचे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाची आणि महायुतीची पण मोठ घट्ट बांधण्याचा प्रयत्न केला. आजच्या मेळाव्यात अनेकांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.